तर राम राम मित्रांनो, मी डॉक्टर गणेश घुसळे, गिर क्रांती या आपल्या हक्काच्या चॅनलवर सर्व शेतकरी पशुपालक मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज दिनांक 30 मार्च 2025 गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आज आपल्या फार्मवर 10 गिर गायींचा स्टॉक विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. त्यामध्ये काही गाभण गायी आहेत, काही चालू दुधाच्या आहेत वेलेल्या, तर काही छोट्याल्या कालवडी देखील उपलब्ध आहेत. तर आपण आज त्यांच्याविषयी माहिती तसेच त्यांच्या किमती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला यापुढील लॉटचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर मित्रांनो, भैरवनाथ डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर असा आपल्या फार्मचा पत्ता आहे. चला तर आपण एक नंबरच्या गायीपासून सुरुवात करू. तर मित्रांनो, ही पहिली गाय आपली आजच्या लॉटमधली सगळ्यात मोठी गाय. ही गाभणमध्ये मित्रांनो, सेकंड लॅक्टेशनमध्ये, दुसऱ्या वेताला. हिला जाण्यासाठी एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. बघू शकता, पूर्ण मोठ्या मापाची गाय आहे आणि शांत स्वभावाची, एकदम प्युअर गिरमध्ये. बघू शकता, एकदम शांत स्वभावाची आहे. दुधाची कॅपॅसिटीची 16 लिटर प्लसची. काशेचा आकार, तर हिची किंमत आपण 1,05,000 रुपये ठेवलेली आहे. व्यवहारामध्ये थोडंफार कमी जास्त करून आपण देऊ. तरी 2 नंबरची गाय मित्रांनो, तरी ही पण मोठ्या मापाची आहे. हिला जाणायला एक 5-6 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटीची 15 लिटरची प्लस आहे. मोठ्या मापाची गाय बघू शकता, सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला आणि शांत स्वभावाची गाय बघू शकता, प्युअर भावनगर लाईनमधली आहे. बघू शकता, माथा, शिंग, कानाचा आकार आणि स्वभाव एकदम शांत आहे मित्रांनो. बघू शकता, जणायला एक 4 ते 5 दिवस बाकी आहेत तिला. तर तिची किंमत आपण 95,000 रुपये ठेवलेली. व्यवहारात थोडेफार कमी जास्त करून आपण देऊन टाकू.
तर आपल्या फार्मवर गायींची विक्री कशी केली जाते, त्याचबरोबर कोणकोणत्या गोष्टींची गॅरंटी घेतली जाते हे आपण थोडक्यात सांगणार आहोत. तर सर्वप्रथम सांगायचं झालं तर आपल्या फार्मवर फक्त गिर या जातीची देशी गाई विक्रीसाठी अवेलेबल असते. तर या गायी आपण गुजरात या राज्यातून, भावनगर, अमरेली या जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या गोठ्यावरून खरेदी करतो. आपल्या फार्मवर गाई आल्यानंतर गायींना 1 ते 2 दिवसांचा आराम दिला जातो, त्यानंतर विक्रीसाठी तयार करतो. आपल्या फार्मवर गायीचं सडबाद असेल किंवा अंग बाहेर येत आहे या दोन गोष्टींची संपूर्णपणे जबाबदारी घेतली जाते. त्याचबरोबर जर वेलेली गाय असेल तर दुधाचे 2 टायमाचे मोजमाप करून दुधाची खात्री दिली जाते. तसेच आपण ऑनलाईन गाय खरेदी केल्यास एक ठराविक रकमेचे टोकन टाकून पण आपण गाय बुकिंग करू शकता. तसेच आपल्या फार्मवर व्हिजिट देऊन गायीची खात्री देखील करून घेऊ शकता. तर आपल्याकडे किलोमीटरच्या हिशोबाने ट्रान्सपोर्ट सुविधा देखील उपलब्ध आहे आणि आपण आपली गाडी घेऊन येऊन सुद्धा गाई घेऊन जाऊ शकता. आता ही 3 नंबरची गाय मित्रांनो, हिला पण एक 2 ते 3 दिवस वेळ आहे जाण्यासाठी. हिची मिल्क कॅपॅसिटी 14 लिटर प्लस आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये गाय आहे, दुसऱ्या वेताला बघू शकता. ही पण एकदम शांत स्वभावाची. आपल्या फार्मवर सगळे शांत स्वभावाचे गाई याच्यात बघू शकता. काशेचा आकार, सडाचा आकार बघू शकता तिच्या. आणि ही पण मोठ्या मापाची मित्रांनो. तर हिची किंमत आपण 80,000 रुपये ठेवलेली आहे. व्यवहारात थोडेफार कमी जास्त करून आपण देऊन टाकू. तर ही 4 नंबरची गाय मित्रांनो, काबऱ्या गिरमध्ये. काबरा कलर बऱ्याच शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट राहते, काबऱ्या कलरमध्ये आम्हाला गाई पाहिजे. लाल कलरमध्ये भरपूर गाई येतात, काबऱ्या कलरमध्ये कमी कलर भेटतो. तर आज आपल्याकडे अवेलेबल झालेली गाय तिसऱ्या वेताला आहे, थर्ड लॅक्टेशनमध्ये. गाईला एक 15 दिवस वेळ आहे जाण्यासाठी आणि शांत स्वभावाची एकदम बघू शकता. आणि प्युअर गिरमध्ये ही पण मोठ्या मापाची आहे. तर हिची किंमत आपण 70,000 रुपये ठेवलेली आहे. व्यवहारात थोडेफार कमी जास्त करून आपण देऊन टाकू. ही 5 नंबरची गाय मित्रांनो, वेलेली आहे, 2 दिवसापूर्वी जाणलेली आहे. तर खाली गोरा आहे हिला. 10 लिटर दूध चालू आहे 2 टायमाचं. 2 टाईम मिल्किंग करून घेऊ शकता. आणि एकदम शांत स्वभावाची, दूध काढायला काही अडचण नाही. बघू शकता, घरगुती दूध खाण्यासाठी दुसऱ्या वेतामध्ये सेकंड लॅक्टेशन, खाली गोरा आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम शांत स्वभावाची आहे. 2 टायमाचं मिल्किंग करून आपण घेऊन जाऊ शकता.
10 लिटर दोन टायमाचं दूध चालू आहे तिला. एक टायमाचं 5 लिटर. पिळायला पण एकदम सॉफ्ट आहे मित्रांनो. हिची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली आहे. व्यवहारात कमी जास्त करून देऊन टाकू. तरी 6 नंबरची गाय मित्रांनो, सुवर्ण कपिलामध्ये आलेली आहे आपल्याकडे. तर बऱ्याच शौकीन मित्रांची एक रिक्वायरमेंट राहते की आम्हाला ब्लॅक कपिला, श्वेत कपिला, सुवर्ण कपिला अवेलेबल करून द्या. तर ही तुरळक भेटते, त्याच्यामुळं कधीतरी अवेलेबल होते आपल्या फार्मवर. तर आज सुवर्ण कपिला अवेलेबल झालेली आहे. बघू शकता तुम्ही, तिचे शिंग पण सुवर्ण आहेत. नागपुडी बघू शकता तुम्ही, नागपुडी पण सोनेरी कलरची आहे. डोळे, पायांच्या नख्या बघू शकता, ह्या पण सोनेरी कलरच्या आहेत. शेपूट गोंडा बघू शकता, शेपूट गोंडा पण सुवर्णमध्ये आहे. आणि दुसऱ्या वेताला आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये मित्रांनो. आणि एकदम शांत स्वभावाची, एक 8 ते 10 दिवस वेळ आहे तिला जाण्यासाठी. बघू शकता, एकदम शांत स्वभावाची. आपण हिची किंमत 75,000 रुपये ठेवलेली आहे. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण तिची एकदम कमी रिजनेबल किंमत ठेवलेली आहे, 75,000. तर थोडेफार कमी जास्त करून आपण व्यवहार देऊन टाकणार आहेत. हां, बघू शकता. तरी 7 नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला, मोठ्या मापाची आहे, बघू शकता. ही पण एकदम शांत स्वभावाची आहे. हिला जाण्यासाठी एक 10 दिवस अवकाश आहे. दुसऱ्या दिवस त्याला कालवड आहे. दुधाची कॅपॅसिटी तिची 12 लिटर प्लसची राहील. आणि तिची किंमत आपण 65,000 रुपये सांगतोय. व्यवहारात थोडेफार कमी जास्त करून व्यवहार होईल. बघू शकता, एक 10 ते 12 दिवस अवकाश तिला, दुसऱ्याच वेताला आहे. पूर्ण मोठ्या मापाची बघू शकता, माझ्या हाईटच्या लेवलला आहे गाई. स्वभाव एकदम शांत आहे तिचा. तिची किंमत आपण फक्त 65,000 रुपये ठेवलेली आहे. व्यवहारात थोडीफार कमी जास्त करून आपण देऊन टाकणार आहे. आपल्या फार्मवर आठवड्याला 15 ते 20 गायींचा स्टॉक विक्रीसाठी उपलब्ध असतो. तुम्ही कधी फार्मला व्हिजिट करून गाय खरेदी करू शकता. जर कोणी शेतकरी बांधव गाई खरेदीसाठी आपल्या फार्मवर आल्यास त्यांच्या राहण्याचे मुक्कामाची देखील सुविधा आपण आपल्या फार्मवर उपलब्ध केलेली आहे. त्यामुळे आपण बिनधास्त मुक्कामाच्या हिशोबाने जरी आले, दोन टाइमचं मिल्किंग करून घेतलं, गायीची खात्री करून घेतली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जर कोणी शेतकरी बांधव समोर आल्यास त्यांचा व्यवहारात 1000-2000 नक्कीच मान सन्मान केला जाईल. तरी 9 नंबरची गाय मित्रांनो, ही पण सेल झालेली आहे, वेलेली आहे. आपण दोन टायमाचं 12 लिटर मिल्किंग करून दिलेलं आहे. बीड या ठिकाणी गेलेली आहे. ही पण एकदम शांत स्वभावाची होती मित्रांनो, बघू शकता. ही आपण 61,000 रुपयाला सेल केलेली आहे, 9 नंबरची गाय.
12 लिटर दुधाचं मोजमाप करून आपण दिलेली तिला. तर आपल्याकडे आज छोट्याल्या कालवडींमध्ये 3 कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यांचं वय 1.5 वर्षाच्या आसपास आहे आणि त्यांची आपण फायनल ऑफर 15-15 हजार रुपये एका कालवडीची किंमत लावलेली आहे. 3 कालवडी घ्यायची असल्या तर 45,000 अशी किंमत लावलेली आहे आपण. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. यापुढील माहिती जाणून घेण्यासाठी व यापुढील लॉटचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, जय गोमाता, जय गिर क्रांती.